मी एक गणपती सादर करते. डंका वाजे हा महिमा गाजे हा, डंका वाजे हा महिमा गाजे हा, आजही कीर्तीच्या जगती की जय मंगलमूर्ती. डंका वाजे हा महिमा गाजे हा, आजही कीर्तीच्या जगती की जय मंगलमूर्ती, की जय मंगलमूर्ती. पुत्र मळीचा करुणी सजीव, उमा बसली स्नानाला, आडविता तो भोलेनाथाला क्रोध भयंकर आला. बाळ ऐकेना जाऊ देईना, बाळ ऐकेना जाऊ देईना, उमापती शिरच्छेद करीती की जय मंगलमूर्ती, की जय मंगलमूर्ती. रडुनी उमेने गोंधळ केला, भोलेनाथ समजावी, हत्तीचे ते शिर लावुनी उठवी बाळ लवलाई. तेव्हा भोलेनाथ देती आशीर्वाद, तेव्हा भोलेनाथ देती आशीर्वाद गणेशाला प्रथम तुला पूजिती की जय मंगलमूर्ती, की जय मंगलमूर्ती. जात असता तुम्ही गणेशा इंद्राच्या दरबारी, उंदरावरुणी पाय घसरला चंद्र हासला भारी. शापे चंद्राला डाग लागला, शापे चंद्राला डाग लागला, सौंदर्यावरती की जय मंगलमूर्ती, की जय मंगलमूर्ती. पृथ्वी भोवती कार्तिक फिरला, हारविले कार्तिकाला, मात्या पित्याची करुणी प्रदक्षिणा मिळविले मोदकासी. गौरी नंदना करितो वंदना, गौरी नंदना करितो वंदना, गजानना मनोभावे पूजिती की जय मंगलमूर्ती, की जय मंगलमूर्ती. डंका वाजे हा महिमा गाजे हा आजही कीर्तीच्या जगती, की जय मंगलमूर्ती, की जय मंगलमूर्ती, की जय मंगलमूर्ती. धन्यवाद.